युवासेना ठाणे लोकसभा क्षेत्रातील युवासेना पदाधिकारी आणि युवा सैनिकांची अत्यंत महत्वाची बैठक युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे येथील आनंद बँक्वेट्समध्ये पार पडली. या बैठकीत पक्ष संघटन आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने युवा सैनिकांना मार्गदर्शन करण्यात आलंय. यावेळी पूर्वेश सरनाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीतून ठाण्यातून खासदार नरेश म्हस्के यांना सर्वाधिक लीड मिळवून देण्यात युवासेनेचं मोठं श्रेय आहे. विधानसभेच्या निवडणुका येत आहेत. मागील अडीच वर्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राज्यातील प्रत्येक भागाचा विकास केलाय. मुख्यमंत्री महोदय अठरा अठरा तास काम करतात. अडीच वर्ष त्यांनी आपल्याला ताकद दिली. आता त्यांच्यासाठी प्रत्येक युवा सैनिकांनी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलं पाहिजे, असं आवाहन युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी युवा सैनिकांना केलंय. मुख्यमंत्री महोदयांनी अनेक लोककल्याणकारी योजना आणल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक गरजू महिलांना दर महिना दीड हजार रुपये खात्यात जमा होत आहेत. या योजनेला संपूर्ण राज्यभरातून भरघोस प्रतिसाद मिळतोय. मुख्यमंत्री साहेबांनी आणलेल्या या योजना आपल्या युवा सैनिकांनी घरोघरी पोहोचवल्या पाहिजेत. पुढील पंचेचाळीस दिवस आपल्या सर्वांसाठी महत्वाचे आहेत. त्यामुळे प्रत्येक युवा सैनिकांनी दिवसातील एक तास हा संघटन वाढण्यासाठी द्यावा. सर्व युवा सैनिकांनी शाखा संपर्क अभियानात सक्रिय सहभाग घेऊन युवासेना बळकट करावी, असं पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलंय. तसेच सोशल मीडियाचा प्रभावी वापर युवा सैनिकांनी करून पक्ष संघटनेला बळ द्यावं, असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी युवासेना ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे, विराज निकम, युवासेना कोर कमिटी सदस्य स्वप्नील लांडगे, सिद्धार्थ पांडे, सिद्धेश अभंगे, युवासेना ठाणे विधानसभा अध्यक्ष जितेश गुप्ता, ओवळा माजिवडा विधानसभा अध्यक्ष देवेंद्र साळवी, कोपरी पाचपाखाडी विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने, युवती सेना कोर कमिटी सदस्या पूजा लोंढे, क्षितिजा कांबळे, श्वेता सुयोग व श्वेता म्हात्रे यांच्यासोबतच युवासेना पदाधिकारी व युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशात संतापाची लाट निर्माण करणाऱ्या बदलापूर येथील शाळेतील दोन लहानग्या मुलींच्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात ठार झाला. तुरुंगातून पोलीस कोठडी नेण्यात येत असताना त्याने पोलिसांकडून बंदूक हिसकावून गोळीबार केला. यात एक पोलीस अधिकारी जखमी झाला. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षय जखमी झाला. त्यानंतर त्याला तातडीनं कळवा रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत घडलेल्या या प्रकरणानंतर राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहेत. बदलापूर घटनेनंतर चौकशीत अक्षय शिंदेनं अन्य दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. यापैकी एका गुन्ह्यात न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी दिली होती. त्यानुसार बदलापूर पोलीस त्याचा ताबा घेण्यासाठी तळोजा तुरुंगात गेले होते. अक्षय शिंदेला तुरुंगातून ताब्यात घेऊन जात असताना त्यानं शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याची बंदूक हिसकावून घेतली आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली. त्याला रोखण्याचा प्रयत्न करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे देखील गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहे. कोर्टाकडून कोठडी मिळाल्यानंतर बदलापूर पोलीस अक्षय शिंदे याला ताब्यात घेण्यासाठी तळोजा तुरुंगात गेले. संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास पोलीस त्याला तुरुंगातून घेऊन निघाले. साडेसहाच्या सुमारास मुंब्रा येथे आले असताना अक्षयनं शेजारी बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याकडील बंदूक हिसकावून घेतली आणि दोन गोळ्या झाडल्या. यात निलेश मोरे हे जखमी झाले आहेत. यावर पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी तीन गोळ्या झाडल्या आणि यात अक्षय जखमी झाला. त्याच्या डोक्याला गोळी लागल्याचं समजतंय. या घटनेनंतर पोलिसांनी अक्षय शिंदेसह जखमी पोलीस अधिकारी यांना तातडीनं कळवा रुग्णालय येथे नेलंय. अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. ही बनावट चकमक असल्याची टीका पृथ्वीराज चव्हाण, सुषमा अंधारे यांनी केली आहे.
मागे या ना, एकदम पुढे दोघं पण रे.
एक तर मागे ना.
अरे मागे या ना रे.
आणि गेल्या सोमवारी आम्हाला सांगितलं होतं की पोलीसवाल्या लोकांनी आम्हाला मारलं, मला
लिहून दिलेले त्याच्या हातामध्ये. मला बोलत होता, मम्मी तू वाचून बघ. मी बोलले मला वाच.
म्हटलं की मला वाचायला येत नाही, तर ते काय असेल तर ते टाकून दे कुठेतरी कचऱ्यामध्ये. तर काय लिहून दिलं तर ते माहित नाही आणि त्याला त्यालाच माहित होता काय होता.
काहीच नाही झालं तर ते पोराला कशाला मारले तुम्ही लोक?
आणि अजून तर काही गुन्हा सिद्ध काही झालेला नव्हता. मग याचा प्लॅन करून त्यांनी याला मारलेला आहे आणि आम्हाला न्याय पाहिजे. काहीच काहीच सांगितलं नाही, काही सांगितलं नाही आम्हाला.
तुम्ही
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला
तो पोरगा कसा बंदूक धरेल?
तुम्ही तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहात का? अक्षयचा मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहात का?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे, भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय मागणी आहे
आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळेचा शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे. आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
शाळेतलं
हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, हा चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला होता. ते कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो.
आता माझा मुलगा एवढा चांगला होता.
आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता.
हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक.
नाही नाही, हे पोस्ट मध्ये पैसे
तुम्हाला कोणावर संशय?
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असेल पोरं. पैसे
हे आम्हाला आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण जबाब पोलीस आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत, ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
एक एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि पहिल्यांदा गोळी चालवली.
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. आम्ही जे बोलणं केलेलं आहे आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं नाही की साडेपाच वाजता तो घेऊन जाणार आहे. आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब. तो बोलला की तो बोलला की मला चार पैसे रुपये पाठव खायला, मी चाललो आता. आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे. हा नंबर बघा, हे बघा, हे बघा,
इकडे इकडे दाखवा, इकडे
इकडे इकडे दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा.
हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा, हे बघा,
दाखवा, इकडे दाखवा.
आता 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 आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप्प राहणार हा?
काय वाटतं, कोण जबाबदार आहे? कोण जबाबदार आहे?
कोण हे कोणाला? या घटनेला शाळा प्रशासन आणि पोलीस हे दोन्ही जबाबदार आहेत.
मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा, मुंबईकरांचा प्रवास सुसाट. मुंबई शहराला जोडणार रिंग रोड, प्रवासाचा वेळ एक तासाने कमी होणार. मुंबईच्या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी, नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासाने कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचे उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एने या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केलेत. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूने जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेला गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.
ठाणे पूर्व कोपरी येथील दौलतनगर को-ऑप हाऊसिंग सोसायटीचा विकास क्लस्टरच्या माध्यमातून करण्याचा एकमुखी ठराव सोसायटीच्या विशेष सर्वसाधारण सभेत मंजूर झालाय. क्लस्टर विकासामुळे सभासदांना प्रशस्त घर, उद्यान, जॉगिंग ट्रॅक, अंतर्गत रस्ते, पार्किंग, स्विमिंग पूल इत्यादी सुविधा उपलब्ध होणार आहेत. मात्र काही मुठभर सभासदांनी स्वार्थासाठी कांगावा करत विकासाविरोधात भूमिका घेतली आहे. या अपप्रचाराला उर्वरित दोनशे सदस्य बळी पडले नाहीत आणि पडणार नाहीत असं स्पष्टीकरण आज एका पत्रकार परिषदेत कार्यकारी मंडळानं दिलंय. पत्रकार परिषदेला सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी, सचिव महेश कर्णा, खजिनदार रमेश जेवानी, कार्यकारी मंडळ सदस्य आणि सभासद उपस्थित होते. दौलतनगर को-ऑप हाऊसिंग सोसायटी ही सुमारे साठ वर्ष जुनी आहे. सोसायटीला दोन हजार दोन पासून सी वन अतिधोकादायक इमारत म्हणून अनेक नोटिसा मिळाल्या आहेत. सध्या सर्व रहिवासी हे जीव मुठीत धरून धोकादायक इमारतीत राहत आहेत. काही लोकांना याचं गांभीर्य नसल्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी ते इतर सभासदांना भडकवत आहेत. तसेच मॅनेजिंग कमिटीला विचारात न घेता बिल्डरला त्रास देऊन डेव्हलपमेंट थांबवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप सोसायटीचे अध्यक्ष अनिल गुलाटी यांनी केला आहे.
माझं नाव महेश राधाकृष्ण कर्णा. मी दौलतनगर सोसायटीचा गेल्या नऊ वर्षापासून सचिव आहे आणि ही पत्री परिषद आम्ही घेतली कारण जे लोक खोटे आरोप करतात कमिटी विरुद्ध, बिल्डर विरुद्ध आणि जे आम्ही क्लस्टर मेजॉरिटी काय युनानिमसली पास केला ते असा पसरवतात की आम्ही कधी त्याला मान्यता दिलीच नाही. कारण काय, आमची सोसायटी आता दोन हजार दोन पासून धोकादायक डिक्लेअर झाली आहे. टीएमसी दरवर्षी नोटीस देते आणि आता तरी दोन बिल्डिंग डिमॉलिश साठी पण आता नोटीस आली आहे. उद्या ते बिल्डिंग डिमॉलिश केले तर लोक कुठे जाणार, दोनशे परिवार कुठे राहणार? ते सगळं बघून आम्ही पत्रकार परिषद की लोकांना समजला पाहिजे की हे स्वतःच्या हितासाठी किंवा स्वतःच्या पर्सनल इंटरेस्टसाठी हे सगळे करतात. असं आहे.
किती सभासद तुमच्या बरोबर आहे?
आमच्या बरोबर मेजॉरिटी लोक आहेत, सगळे मेजॉरिटी आमच्या बरोबर आहे, आठ दहा लोक आहेत आणि जे लोक आहेत त्यांच्या बरोबर आहेत त्यांना मिसगाईड करतायत, खोटी बातमी पसरवतात. हे सांगतात की तुम्हाला तुमची जी बिल्डिंग होईल ती पारशीवाडीच्या बाजूला तुमचीच बिल्डिंग होणार किंवा तुमच्या तुम्हाला त्याच बिल्डिंग मध्ये अकोमोडेट करणार आहे. म्हणून आम्ही आज ते प्लॅन आलाय आमच्याकडे, ते त्या मेंबर लोकांना पण दाखवणार आहे आणि त्यांना सांगणार आहे असं काही नाहीये. आमची बिल्डिंग जे हरिश्चंद्र राऊत रोड आहे, पहिली बिल्डिंग आमची येणार आहे, त्याच्यानंतर अजून पाच टॉवर आहे आणि स्लम एकदम जो आपला मराठी शाळा आहे पारशीवाडीला एंड साईडला, तिथे ती बिल्डिंग येणार आहे.
बदलापूर अत्याचारातल्या आरोपीने पोलिसांची रिव्हॉल्व्हर हातात घेऊन पोलिसांवरच गोळीबार केला. तीन पोलीस त्यात जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केला आणि त्यात आरोपीचा मृत्यू झालाय. परंतु विरोधक कुठलीही माहिती न घेता या घटनेवर प्रतिक्रिया देत सुटले. एन्काउंटर की हत्या असा प्रश्न उपस्थित करून पोलिसांच्या शौर्यावर संशय व्यक्त करणं हे दुर्दैव आहे. जखमी पोलीस अधिकाऱ्यांच्या बाबतीत विरोधकांना काही घेणं देणं नाही, पण अक्षय शिंदे मारला गेला याचं त्यांना दुःख होतंय. विरोधकांच्या या दुटप्पी भूमिकेमुळे पोलिसांच्या मनोधैर्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांचं मनोबल कायम राहावं, त्यांच्या पराक्रमाचं कौतुक व्हावं, तसेच महाराष्ट्रातील जनता त्यांच्या पाठीशी आहे हे दाखवण्यासाठी खासदार नरेश म्हस्के व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यांनी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या पोलिसांची भेट घेतली आहे. आधी साडेचार वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेचे विरोधकांनी राजकारण केलंय. आता तो नराधाम पोलिसांच्या चकमकीत मारला गेला तर त्यावरूनही राजकारण करताय. आता पोलिसांवर आरोप करणं ही दुटप्पीपणी हद्द झाली आहे. या आरोपीला भर चौकात फाशी द्या अशी मागणी करणाऱ्यांना आता त्यांच्याविषयी एवढी आपुलकी कशी वाटली असाही सवाल खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थित केला आहे.
आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी खूप खुश आहेत तुमच्यासाठी, तुम्ही जे केलं.
मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं, जा चौकशी करा त्यांची कशी, त्यांना कुठल्याही त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये काही कमी नाही पडलं पाहिजे. शेवटी आपले पोलीस आहेत, संरक्षण करते आहेत, त्यांची काळजी घ्या आणि आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमागे आहोत.